नमस्कार राज्यात पावसाला पोषक वातावरण निर्माण झाल्याने किमान तापमानात वाढ तसेच उन्हाचा चटका वाढला आहे हवामान विभागाने आज विदर्भ मराठवाड्यात विजांसह पावसाचा इशारा दिला आहे दक्षिण गुजरात आणि लगतच्या भागावर हवेची चक्रीय स्थिती आहे मध्य महाराष्ट्रापासून ते अरबी समुद्रापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा पसरला आहे यामुळे बंगालच्या उपसागरातून आद्रवारे वारे वाहत आहेत आज मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी गारपिटीसह पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे पावसाचे वातावरण निवळल्यानंतर राज्यात थंडी कमी होईल असा अंदाज हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी व्यक्त केला आहे भारतीय हवामान खात्याच्या ताज्या माहितीनुसार आज विदर्भातील बुलढाणा अकोला वाशिम अमरावती यवतमाळ वर्धा नागपूर चंद्रपूर भंडारा गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात विजांच्या कडकडाट असत तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर धाराशिव लातूर आणि परभणी या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या सरी बरसतील तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा धन्यवाद